काय रे, दिसतो आहे का सरदार साहेबांचा घोडा?
छे, अजून काही नजरेच्या टाकून येत नाही. लेखाचा म्हणाला मी sarnobat पालकराला भेटून उद्या पहाटेला पन्हाळ्यावर करवायच्या हल्ल्याची योजना विचारून येतो, पण अजून काय बुटांचा पत्ता नाही रे बाबा.
पण ते खरोखरच पालकरांना भेटायला गेले आहेत की एखाद्या गावगंगेच्या आवाच्या मागे गेले आहेत? यांचं आपलं ठीक आहे रे, कुणाला आव आहे तर कुणाला बाय आहे, आणि आम्ही आम्ही मात्र उभा जन्म एखाद्या संबंधासारख्या धावा काढतो.
आमचे तरी काय, तिकडे आदिलशाहीत आमचे सुरत पाहायला कोण मराठ्याची पोर राहत नाही. म्हणून म्हटलं दिलेर खान दखण्यात आला आहे, त्याच्या पदरी चाकरीत राहावी, म्हणजे उद्या लढाईचं तोंड लागल्यावर हव्या तेवढ्या मराठ्यांच्या बायका नाट्य येतील. पण तुमच्या त्या शिवाजीने दम भरतात खानाने साऱ्या बायका सोडून दिला. आता काय म्हणावं आमच्या तकदीरीला.
नशीब आणि दुसरं काय? पण काय रे, अजून किती वाट पाहायची सरदार साहेबांची? जर का एखाद्या वेळी महाराज चौक्या पहारे तपासायला आलेत आणि सरदार साहेब नेमलेल्या पहाऱ्यावर नाही असं पाहिलं, उद्या तुमची दोघांचीही कडेलोट करतील आणि मी सुद्धा अजून इथेच आहे हे पाहून माझी सुद्धा चामडी लोळवतील. हे ठाऊक आहे का तुला?
हे बघ भिकूजी, मी जरी शिवाजींच्या ताब्यात असलो तरी दिलेर खानाचा शिपाई आहे मी, आणि तशी वेळ आली तर मला सुद्धा अगदी जीवाचा कंटाळा रे बाबा.
हम्म का रे बाबा इतका जीवाला कंटाळला?
सांगू नको, सांगतो सांगतो सांगतो. दोस्त, माझे एक काम करशील का रे? मला एक कोणाची तरी बायको मिळून देणार रे.
अरे गध्या, दुसऱ्यांच्या बायका पळवायला मला काय तू लुटारू समजतो?
अरे तसं नाही रे दोस्त, तू माझा दोस्त आहे का नाही? मग माझ्यासाठी एवढी कामगिरी करायला काय हरकत?
छे छे, अरे दुसऱ्यांच्या बायका पळवायला काय हरकत? माझ्या राजा, तुम्हा मुसलमानी नोकरांनाच जमत बरं ते.
पण आमच्या मुसलमानी राज्यातले पाक काय ते तुमच्या शिवाजीच्या राज्यात चालत नाही ना. बरं असं कर, दुसऱ्याची नाही मिळाली तरी परवा नाही, निदान तुझ्या जवळची तरी एखादी बायको मला देऊन टाक.
बस बस हरामखोरा, माझीच बायको मागून उलट मला दोष म्हणायला लाज नाही वाटत तुला?
थांब थांब, तुझ्या त्या खानाला सांगतो म्हणजे.
नको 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 नको, खानाला सांगू नको रे, नाही तर तो माझीच बायको घेऊन पसारा होईल. टिकोजी, मला तुझी किंवा दुसऱ्याची बायको नको आहे रे, मला माझी स्वतःची बायको पाहिजे. म्हणून म्हणतो माझ्यासाठी एक बायको म्हणजे नवरी बघ.
मग असं सरळ बोलायचं सोडून दुसऱ्यांच्या बायका मागतोस म्हणजे काय? तुझ्या ठिकाणी दुसरं कोणी असता तर नरड्या दाबून जीवच घेतला असता मी त्याचा.
माफ करतो, तुझ्याकडे बायको मागितली त्याबद्दल कान उपटून घेतो रे बाबा.
बरं बरं, एक वेळ माफ करतो तुला, कारण तू माझा दोस्त आहेस.
होय ना? मग वाटते ते कर आणि माझ्यासाठी पोर गाठून दे.
हम्म.
अरे सरळ मागून नाही भेटली तर पळून आण माझ्यासाठी आणि मला एकदाचा उजळून टाक रे दोस्त.
पाहिन पाहिन ह तुझ्यासाठी एखादी छोकरी, पण तसं कशाला? अरे मीच तुला माझा जावई करून घेतो, मग तर झालं ना. हे बघ, आणखी फार तर पंधरा वर्ष थांबावं लागेल तुला.
आ, म्हणजे आटोपला म्हणायचा माझा बाजार.
आता खरं सांगू तुला दोस्त, अरे मी सुद्धा एका पोरीच्या माग आहे.
हा काय सांगतो?
अशी फाकडी पोर पाहिली आहे, आहा, ज्याचं नाव ते अलबेल शीतीना करुणी शिणगार ज्वानीचा बहर बेजार. अलबेल शीतीना, अलबेल शीतीना करुण शृंगार ज्वानीचा बहर बेजार, ज्वानीचा बहर बेजार, ज्वानीचा बहर बेजार. चाले ती कशी लागेल जशी रंभा उर्वशी, चाले ती कशी लागेल जशी रंभा उर्वशी, फुले गुलाबी लाली ही तशी, फुले गुलाबी लाली ही तशी, फंदात फसला पंछी, तिच्या फंदात फसला, फंदात फसला पंछी, तिच्या फंदात फसला पंछी. अलबेल शीतीना, अलबेल शीतीना करुणी शिणगार ज्वानीचा बहर बेजार, ज्वानीचा.
बहर बेजार चाले ती कशी लागेल तशी रंभा उर्वशी, चाले ती कशी लागेल तशी रंभा उर्वशी. फुले गुलाबी लाली ही तुझी, फुले गुलाबी लाली ही तुझी, फंदन बसला पाहिजे, तुझ फंदन बसला पाहिजे. अलबेलशी तिना, अलबेलशी तिना, करून शिणगार श्वानचा बर बेजार, श्वानचा बर बेजार, श्वानचा बर बेजार.
दोन भाग्यवान आहे खरा. अरे टिकूजी, माझं सुद्धा एक पोरीवर प्रेम बसले रे, पण टाका तू लागू देत नाही. टिकूजी आली आली माझी कोकिळा आली. आ
अरे गाढवा गध्या, ती तुझी कोकिळा नसून माझा कलेजा आहे तो. अरे हिच्याच माग आज मी कैक महिने आहे. हाय हाय.
टिकूजी, आता मध्ये थोडासारखा आडवा येऊ नको, मी पाहिलेले पोर आहे. चल मागो हो तू.
अरे जा रे तोंडक्या, चल माग हो.
ए,
नवसाजी, अहो अगं बाई, हे कोणतरी माणूस इथे दिसतंय.
ए, नवश्या.
नवसाजी, अहो नवसाजी.
हा? औशे औशे, तू सांग त्या टोन गेला की आज पाच महिन्यापासून आपली ओळख आहे म्हणून.
हो हो, सांग सांग हौशे, या बोकडाला आपली किती जुनी ओळख आहे ती?
बाई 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 बाई, काय हा मेला गाईचा त्रास. टिकूजी, मी इथे महत्वाच्या कामासाठी आले आणि
माझं सुद्धा हे महत्वाचं काम आहे औशे.
तुझ्या माझ्या लग्नाचा प्रश्न काय कमी महत्वाचा आहे होय हौशे?
हा महाराजांकडे गेला की ते तुमचं चांगलं लग्न लावतील बरं. टिकूजी, महाराजांनी तुम्हाला विश्वासरावांना सांगावं सांगून ताबडतोब रायगडावर मासाहेबांकडे खलिता घेऊन जाण्यासाठी तातडीनं बोलावलं असताना अजून तुम्ही इथंच इथंच लग्नाच्या गोष्टी करत आहात काय? थांबा, आता अशीच जाते आणि महाराजांना सांगून.
नको नको हौशे, हा मी तुझ्या बरोबर जातो.
औशे औशे, तू चाललीस मग मी इथं पहारा कसा देऊ? कोणासाठी जीवाचं रान करू? चल औशे, मी सुद्धा येतो.
चले सध्या चालला कुठं? गुलामा चाकरी पत्करली आहे आणि काम चुकारपणा करतोस. चला आपला फार नंबर, चल जाऊ आपल्याला कामगिरीवर जायचंय.
बोकड्या, तू काय तिच्या मागे बे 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 करतो? चल मागो, जाऊ दे तिला. हौशे, तू जा ना तुझ्या कामगीवर, जा त्याच्या नादी लाव.
कुणाच्या नाही ते चांगलं समजतं.
होई ना, मग माझ्याच ऐक. हौशे, मी पाचशाही चाकर आहे, माझ्याकडे पैशाची कमी नाही.
मला की नाही पैशाची अगदी बादशाहीची चाकरी चाकरीची अगदी शिसारी आहे.
हौशे, म्हणूनच मी म्हणतो की मी शिवाजी महाराजांचा शिलेदार आहे, तेव्हा तू मलाच होकार दे.
हा, तुम्हाला सुद्धा ओळखते मी. तोंडानं हव्या तेवढ्या बडाया मारून पाठीला पाय लावून पळणारे तुम्ही. तुम्हाला काय मी ओळखत नाही? चला जाऊ द्या मला, महाराज तिकडे माझी वाट पाहत असतील.
हो हो, चल ना.
हौशे, अगं हौशे, हौशे, आता त्या मुंड्यासोबत जाऊ नका, जरी मागो. हौशे, तू जर माझी झाली तर मी तुला राणीसारखी सुखात ठेवीन.
हौशे, अगं मोगलांचा गुलाम हा, तू जर उद्या याची झालीस तर हा तुला दिलेर खानाच्या जनानखान्यात लोटील.
टिकोजी, नवसाजी, मी तुम्हाला दोघांनाही बजावून सांगते की मुकाट्यानं माझा रस्ता सोडा. तुमच्यासारख्या मेल्या खंदकाशी बोलायला मला आता जराही वेळ नाही.
राणी, नको ग अशी निष्ठुर होऊस. तू एकदा माझी हो, मी पालखी मेण्यातून फिरवीन तुला.
अबे जाबे, तू काय तिला पालखी मेण्यातून फिरवणार? हौशे, हो म्हण की मी माझा कलेजा फाडून तुझ्या हातावर देतो.
अरे जा रे हौशे, हा जर तुला आपला कलेजा फाडून देत असेल तर मी माझं शिर कापून तुझ्या चरणावरती अर्पण करतो, पण तू मलाच होकार दे.
छे बाई, आता आता काय करावं या जुलमाला? टिकोजी, नवसाजी, तुम्ही दोघांनी आपले शिर आणि कलिजे कापून दिल्यावर मग मी लग्न काय तुमच्या मड्याशी लावू?
ए, मड्याशी कशाला? मी जिवंत आहे ना.
हौशे, मी तुझ्यासाठी आता काळ जगायला तयार आहे, तू माझी.
छे बाई, आता कशी कशी सुटका करावी यांच्या तावडीतून? हे बघा, तुम्ही असं करा,
सांग सांग हौशे, ह्याच्या नरडीचा घोट घेऊन माझा मार्ग मोकळा करू.
की याला उभं ठेवून कच्चा खाऊ,
नरडीचे गोटे घेऊ नका आणि कच्चेही खाऊ नका. हे बघा, तुम्ही असं करा, तुम्ही दोघांनी आता लढाई करा आणि दोघात जो जिंकेल.
त्याचा हात तू धरशील होय ना?
पण शिवाजीचे मराठे कोणी विश्वासघाताने लढतात गुलाब. आणि एखाद्या वेळी मी हल्लो तर नको नको होते ती लढाईची भानगड नको गो.
तरी लग्नाची तरी भानगड कशाला हवी तुम्हाला?
काय रे, आता काय टरकलास? चल ग हौशे.
हौशे थांब, मेलो तर गेलो पण तुझ्यासाठी मेलो असं तरी सांग जगाला. चले नादान होऊन जाऊ दे दोनात.
हरामखोरा, मला काय तू शेंदार शिपाई समजतो? हौशे, मी लढतो हा, पण पण चले मैदा थांबा.
हा सबूर. नवसाजी, पहार सोडून इथे काय करतोयस?
महाराज क्षमा करा. हा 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 आला गुरगुरून माझ्या माझ्या पहाऱ्याच्या कामात व्यत्यय आणत होता.
कोण टिकोजी? तुझं इथं काय काम?
महाराज, आपण सांगितलेली कामगिरी बजावून परत येत होतो. येताना सहज इकडच्या चौक्या पहारे पाहत चाललो, तो उदाजीराव पहाऱ्यावर दिसले नाही, म्हणून त्यांची वाट पाहत थांबलो होतो महाराज.
म्हणजे उदाजीराव कुठे गेले? नवसाजी, तू त्यांच्याबरोबर असतोस ना? सांग, उदाजीराव कुठे आहे त्यावेळी?
sarnobat पालकराला भेटायला जातो म्हणून एक तासाच्या बोलीने सकाळी गेले, पण अजून त्यांचा पत्ता नाही.
काय, उदाजीराव पहाऱ्यावर नाही? ठीक आहे, पन्हाळ्याचा वेढा संपताच उदाजीची उघड चौकशी केली जाईल. विश्वासराव, ठरल्याप्रमाणे आज रात्री चौथ्या प्रहरी पन्हाळ्यावर चौ बाजूने हल्ला चढून गड हाती येताच मातोश्रीच्या दर्शनाला जाऊ. टिकोजी, हौशे, तुम्ही आताच्या आता मी देतो तो खलिता घेऊन रायगडावर जा आणि मासाहेबांना आमचा दंडवत सांगा.
महाराज.